शिक्षक हे विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवत असतात. शिक्षक हे दीपस्तंभांप्रमाणे असतात. विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देण्याचं काम हे शिक्षक करतात. महाराष्ट्रामध्ये असे अनेक शिक्षक आहेत ज्यांनी विद्यार्थ्यांना योग्य दिशेला घेऊन गेले आणि विद्यार्थ्यांनी जगात नाव कमवलं. या शिक्षकांची महती देखील फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरापर्यंत पोहोचली. मात्र शिक्षक पेशाला तडा जाण्याचं काम पालघर जिल्ह्यातील जव्हार इथं घडलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यामध्ये एक अजब घटना घडलेली आहे. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात जांभुळमाथा हे एक छोटंसं गाव. या गावामध्ये प्राथमिक शाळा असताना तेथील शिक्षक हे विद्यार्थ्यांना शाळाबाह्य कामं सांगतायत अशी माहिती समोर आली. शिक्षकानं एक दिवस विद्यार्थ्यांना दोन किलोमीटर दूर पाठवून झऱ्यावरून पाणी आणण्यास सांगितलं आणि हे पाणी घेऊन येण्यासाठी विद्यार्थ्यांना थोडा उशीर झाला आणि त्यामुळं रागावलेल्या शिक्षकानं विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केली.
सकाळी सकाळी अकरा वाजता पाठवलं होतं, तर आम्ही उशीर झालो, तेवढ्यात आम आमचे दोन कानाखाली मारले.
या घटनेनं विद्यार्थ्यांमध्ये शिक्षकाबद्दल दहशत निर्माण झाली आणि विद्यार्थी शाळेत येण्याऐवजी जंगलामध्ये लपून बसू लागले. यामुळं विद्यार्थ्यांची पटसंख्या शाळेतील कमी झाली आणि या घटनेची माहिती जेव्हा ग्रामस्थांना कळाली तेव्हा त्यांनी शिक्षक लोकनाथ जाधव यांच्यावरती कारवाई करण्यासाठी त्यांच्या वरिष्ठांकडे तक्रार केली.
शाळेची अतिशय गंभीर बाब आहे. विद्यार्थ्यांनी माझ्या लक्षात आणून दिलं की शनिवारी शिक्षक शाळेत येत नाहीत आणि सोमवारी शाळेत आल्यानंतर ते आपली शालेय त्यांच्या हजेरी असते शिक्षकांची, त्या हजेरीवर सिग्नेचर करून ते त्यांची हजेरी लावतात. ही सुद्धा एक खूप दुःखद, एक वाईट गंभीर परिस्थिती अति दुर्गम भागातील शाळांची आहे. तर गट शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या सुद्धा गोष्टीचा खुलासा करावा.
मात्र अद्यापही लोकनाथ जाधव यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही. छोटंसं गाव असलेल्या जांभूळ माथ्यामध्ये पहिली ते आठवीचे वर्ग आहेत. या शाळेमध्ये शिकणाऱ्या काही विद्यार्थ्यांना हे शिक्षक शाळाबाह्य कामं सांगतात अशी तक्रार आता समोर आलेली आहे. एवढंच नाही तर शनिवारच्या दिवशी शिक्षक जाधव हे शाळेमध्ये उपस्थित देखील राहत नाही. त्यामुळं या शिक्षकां शिक्षकाच्या अशा वागण्यामुळं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यासोबतच विद्यार्थ्यांना शाळाबाह्य कामं सांगून त्यांना मारहाण करून त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करू होत आहे आणि ते शाळेपासून दूर जाण्याची शक्यता देखील वाढलेली आहे. या सगळ्या तक्रारी शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे करण्यात आल्या, मात्र अद्यापही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळं आता पालकांनी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा गट शिक्षण अधिकारी यांना दिलाय. त्यासोबतच जिल्हा परिषद पालघर यांच्याकडे देखील तर तक्रार करणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळं आता या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान टाळून या ठिकाणी नवीन शिक्षक द्यावा अशी मागणी पालकांनी आणि ग्रामस्थांनी केलेली आहे. त्यासोबतच शिक्षक लोकनाथ जाधव यांच्यावरती कारवाई करण्याची देखील मागणी होत आहे. या सगळ्याकडे आता गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती आणि पालघर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी हे लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असेच व्हिडिओ आणि बातम्यांसाठी My Mahanagar Live या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.